भाग्यवंता घरी भजन पूजन,
भाग्यवंता घरी भजन पूजन, भाग्यवंता घरी भजन पूजन,
भाग्यवंता घरी भजन पूजन, भाग्यवंता घरी भजन पूजन,
भाग्यवंता घरी भजन पूजन, भाग्यवंता घरी भजन पूजन.
त्याची वाट पाहे, त्याची वाट पाहे, भाग्यवंत घरी भजन पूजन, भाग्यवंत घरी भजन पूजन,
भाग्यवंता घरी भजन पूजन, भाग्यवंता घरी भजन पूजन. भाग्यवंता घरी भजन पूजन. भाग्यवंताच्या घरी भजन पूजन, साधू संतांचं आदर आतिथ्य हे भाग्यवंताच्या घरी होत असत. आणि सहजासहजी संत भेट कोणालाही देत नाहीत महाराज. एखाद्या वेळेस देव सहज भेट देऊ शकतो, पण संत मात्र सहजासहजी भेट देत नाहीत बरं. आणि जर संत भेटले तर आपल्याला न मागता सुद्धा खूप देऊन जातात. हे संत आहेत. देव भेटल्याच्या नंतर देव आपल्याला म्हणल तुला काय पाहिजे, आणि आपल्याला देण्याच्या अगोदर काहीतरी घेईल. पण संत भेटल्याच्या नंतर संत भेटल्याच्या नंतर कधी काय देऊन जातील आणि आपल्या जीवनाचं सोनं करतील म्हणून सांगता येत नाही. म्हणून तर महाराज म्हणतात ना, कृपादान केले संती कल्पांतही सरेना. एकदा जर संतांना कृपा केली ना, कल्पांतही सरेना, कधीही सरत नाही महाराज. पण त्या संतांना आपल्यावरती कृपा करावी त्यासाठी काय करावं लागन? म्हणविता त्यांचे दास पुढे आस उरेना. त्या संताचं दास्य म्हणून घ्यावा लागन आपल्याला. आणि ज्या वेळेस आपण त्या संताचं दास होऊ ना, त्यावेळेस महाराज माणसाला खरंच काही कमी पडत नाही हो. माझ्या नातरायाच्या घरी रोज पुरणपोळीचं जेवण व्हायचं. नातरायाच्या घरी रोज पुरणपोळीचं जेवण व्हायचं. एक मुलगा सहज आई सोबत गेला आणि आई सोबत गेल्याच्या नंतर त्याने एक वेळेस नातरायाच्या घरी पुरणपोळी खाल्ली. त्याला खूप पुरणपोळी आवडायची. आई दुसऱ्याची इथं धुणं भांडीचं काम करायची. एक वेळेस तिनं ज्यांच्या घरी कामाला होती त्यांच्या घरून पुरणपोळी आणली आणि आपल्या मुलाला खायला दिली. कारण तिलाच आई म्हणतात ना, स्वतःच्या पोटाला चिमटा घेईन पण लेकराचं पोट भरण, तिला आई म्हणतात बघा. त्या आईनं त्याला पुरणपोळी दिली. आता गरीब होती, त्या दिवशी पुरणपोळी खाल्ली त्यानं, पण दुसऱ्या दिवशी त्याची इच्छा झाली. तो म्हणला, आई काल दिलेली पुरणपोळी मला आजही दे. आता त्याला पुरणपोळी म्हणतात ते सुद्धा माहिती नाही. ते म्हणलं, आई काल मला जे दिलं होतं ते मला आजही दे. आता आई म्हणली, बाळा आपण गरीब आहेत रे, आपल्या कुठं नशिबात आहे तेवढं रोज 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 चांगलं खाणं. बरं त्याला माहीतही नाही काय पाहिजे. आई काल मला जे दिलं ते आजही दे. आई म्हणे, तुला काल काय दिलं होतं मी? सकाळी भाकरी दिली ती देऊ? अगं ते नाही, काल मला तू जे दिल ते ना ते दे. आता कधी कधी अशी पंचायत होती, लहान लेकरं एखादी गोष्ट पाहते, त्यांना सांगता येत नाही काय पाहिजे आणि रडायचा हट्ट धरतात, मला तेच पाहिजे. अरे काय पाहिजे? मला ते पाहिजे. मग आपण वस्तू दाखवतो, हे पाहिजे, ते नाही पाहिजे, मला तेच पाहिजे. अरे बाप्पा काय पाहिजे ते तर सांग. हे नाही ते नाही. आणि कधी कधी अशी पंचायत होती, काही वस्तूचं नाव माहिती नसलं, एक जावई सासरवाडीला गेला आणि सासरवाडीला गेल्याच्या नंतर त्यानं असे मस्त सासूबाईनं माय जावाय आला जावाय आला म्हणून धिरडे केले आणि खाला. असे मस्त धिरडे केले त्याला खाला. आणि ते घरी आला आणि घरी आल्याच्या नंतर ते बायकोला म्हणलं, अगं सासून केलं ते करबर खाला. ती म्हणली काय केलं तर सांगा ना माझ्या आईनं. ते म्हणलं अगं ते ग. ते म्हणे काय पुरणपोळी? अगं ते कर म्हणायलो ना तुला. अहो ती म्हणती मी करते पण काय करू ते तर सांगा.
हे बघ आता उगं माझं दिमाग खवळू नको म्हणलं, मला एवढं एक तर तोंडाला पाणी सुटायला माझ्या, म्हणे लवकर सांग ते कर मला खायला. अहो करते पण काय करू ते तर सांग. त्याला असा राग आला महाराज, असं मारलं बायकोला त्यानं रागाच्या भरात असं मारलं. मग शेजारची म्हातारी आली आणि म्हणली माय काय मारलं रे वागा, असं मारत असतेत का, सगळं पाठीचं धीड केलं. हा हेच म्हणू लागलो त्याला मी कर, हेच म्हणू लागलो तिला धीड कर, तिला कळना झालाय मी हे कर हे कर. तिनं त्या म्हातारीकडे बघितलं आणि ती म्हणे आधी याला काही झालं का तुम्हाला मार खायच्या आधी, आणि मला मारत होते तेव्हा काहून नाही आले तुम्ही? काय काय नवरा बायकोचे भांडणं सोडायला गेल्यावर लई नंबरी असतेच बरं का, असे भांडणं सोडायला आल्यावर सावध राहिलं पाहिजे. नवरा बायकोला मारायला लागला ना एखादा मधात येतंय. आता हे चॅनलवाले आलेत म्हणून सांगावं लागेल, हे कट करून टाका बरं का. <laughs> मारायला लागला ना ते भांडण सोडवायला येते तर, आणि भांडण सोडवायला एखादं येताना दिसलं की मग मात्र बाबा मावशी भेटत नाही. काय करता ना तुम्ही, मारून तर बघा असं म्हणलं की बद बद मारते. ते म्हणते जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या. त्याने धरलं की ते म्हणते हो कवा बी असंच मारतेत मला, ह्यांच्यासाठी एवढं केलं तरी मला मारतेत. एवढं म्हणलं की असं करते गेला थांबा हो तुम्ही सोडा हो की हे सोडून देते. पुन्हा बद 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 मारते की पुन्हा हे धरते, हे धरलं की हिला पुन्हा हे गप बसती गप बसती. असं कुठं असतंय का म्हणे, आता मी राहत नाही तुमच्या इथं, मी मग चालले, तू जाती का? हो चालले, तुम्हाला भेटे का? लगेच हे सोडून देते, पुन्हा बद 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 मारते. आणि मग ही त्याला नाही बोलीत, तुम्हाला एकच सांगा त्याला धरून बाहेर नेणं होत असलं तर मला बोलायचं कळलं आणि थांबायचं कळलं. उगाच टप्पू खाचे धन तसं नका करू. हे भांडणं सोडणारे लय नंबरी असते, त्यामुळं घरचं भांडण घरीच मिटवलं पाहिजे. आता हे सुरुवातीचं झालं, आता तुमच्या झोपी गेल्या, आता कथेकडे आपल्याला थोडीच पण चांगली कथा ऐकायच्या. माझ्या नातरायाच्या घरी तिनं सांगितलं मला ते पाहिजे ते पाहिजे. मग तिने सांगितलं मी त्या मालकीनबाईच्या घरून आणलेली पुरणपोळी, हा ती गोड गोड लागत होती ना, ती पुरणपोळी मला पाहिजे. असं म्हणल्याच्या नंतर ती म्हणली अरे बाळा मी गरीब आहे रे, आणि रोज रोज मालकीनबाईच्या इथं पुरणपोळी, त्या दिवशी पाहुणे आले होते म्हणून मालकीनबाईनं केली पुरणपोळी आणि उरली होती म्हणून मला दिली. एक सांगू का, आपल्या घरी जर एखादं गरीब आपल्या शेजारी राहिला असेल ना, आणि घरी जर काही चांगलं खायला केलं ना, उरल्याला कधी देत जाऊ नका बरं. उरल्याला दिल्याच्या नंतर तुम्हाला पुण्य नाही भेटणार. आपल्या घासातला घास काढून देणं याला खरी माणुसकी म्हणतात. आहे ना तो शेजारी भगवंताच्या कृपेनं भगवंताच्या दयेनं आपल्या इथं आहे ना. मग आपल्याला माहिती एरिया आपल्या इथं शिल्लक पडणार आहे. शिल्लक पडल्याच्या नंतर त्यांच्या पदरात घालण्याच्या ऐवजी अगोदरच आपण खाताना त्यांना जर दिलं तर तेवढं त्यांचा आशीर्वाद लागन ना आपल्याला, तेवढाच त्यांचा आपल्याला आशीर्वाद लागन. त्यामुळं उरल्याला कधी कोणाला द्यायचं नाही, आपल्या घासातला घास काढून देणं याला खरी भक्ती म्हणतात.
आपल्या चुका सुधारवणं याला खरी भक्ती म्हणतात. म्हणून तर महाराज म्हणतात ना, आदत बुरी सुधार लो, बस हो गया भजन. आदत बुरी सुधार लो, हो गया भजन. आपले जे वाईट सवय आहेत ना, या वाईट सवय सोडून द्या. देवाचं वेगळं भजन करायची गरज नाही. आपण चांगलं वागावं हीच खरी देवाची भक्ती आहे. मग आता रोज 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 पुरणपोळी कुठून आणू बाळा तुला? अरे त्या दिवशी सहज दिली, आई मला तेच पाहिजे. आता बाल हट्ट पूर्ण करावा लागतो. ती थोडी दुःखी झाली. मालकीन बाईला विचारलं, काय झालं ग तुला? काय नाही म्हणे, अहो माझं लेकरू आहे, त्या दिवशी तुम्ही पुरणपोळी दिली, मी नाही खाल्ली, त्याला दिली. त्या दिवशीपासून एकच हट्ट धरून बसलाय, मला पुरणपोळी पाहिजे. आता रोज रोज मी कुठून पुरणपोळी देऊ सांगा बरं त्याला. एकुलता एक लेकरू आहे, त्याचं ते मागणं पाहून आणि मी त्याची इच्छा पूर्ण करत नाही म्हणून मला दुःख बी वाटतंय. आणि आपल्या लेकरासाठी आई काही बी करायला तयार असते बरं, कारण त्या आईचं अंतकरण खूप मोठं असतं. कोणाला प्रश्न पडला असेल, जगाचा मालक भगवान पांडुरंग परमात्मा प्रत्येक भक्तासाठी एवढं काम का करतो? त्याचं कारण आहे, माझा भगवान पांडुरंग परमात्मा सुद्धा ह्या भक्ताची आई आहे बरं. म्हणून तर म्हणतात ना, विठू माझा लेकुरवाळा, संगे गोपाळांचा मेळा. माझा भगवंत सुद्धा लेकुरवाळा आहे. त्या देवाला सुद्धा भक्तासाठी काही करावं लागतं, त्या भक्ताचे हट्ट पुरवावं लागतात त्या देवाला सुद्धा. माझा पांडुरंग आपल्या भक्तासाठी जे करतो ना, तेच एक माता आपल्या लेकरासाठी करते.